ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली एमआयडीसी निवासमधील सर्व्हिस रोडवरील संतोष अपार्टमेंट RM 38 समोर व इतर ठिकाणी वारंवार एमआयडीसी पाण्याच्या पाईपलाईनवर काही समाजकंटकांकडून छेडछाड करण्याचे प्रकार अधूनमधून चालू असतात. त्यामुळे त्यातून पाण्याची मोठ्या प्रमाणात गळती होऊन पाण्याची नासाडी आणि चोरी होत असते. आज रविवारी पहाटेपासून पाईपलाईनवर छेडछाड केल्यानं गळती चालू होती. हा प्रकार एमआयडीसी अधिकाऱ्यांना कळवला असता त्यांनी सदर गळती बंद केली आहे. अशा अनेक ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईनवर छेडछाड करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी नेहमी नागरिकांकडून करण्यात येते, परंतु ती होत नाही. याच पाईपलाईन कडेला अनधिकृत बांधकामे टपऱ्या उभारल्या गेल्यात, त्यावर ही कारवाई होताना दिसत नाहीये. सध्या धरणात पाणीसाठा कमी झालाय. भविष्यात मोठी पाणी कपात होण्याची शक्यता आहे. एमआयडीसीने अशा गळती रोखल्या पाहिजेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.